नमस्कार मैत्रिणींनो, परत तुमचं स्वागत करते माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो 2 ते 2 या टिपक्यांपासून छान असं तुळशीचं वृंदावन काढणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला उभे 2 टिपके आणि आडवे 2 टिपके देऊन घ्यायचे आहेत आणि त्याचा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने. आता आपला चौकोनी बॉक्स तयार झालेला आहे. त्यानंतर मैत्रिणींनो इथे एक आपल्याला आडवी लाईन देऊन घ्यायची आणि परत एक दोन्ही बाजूला उभ्या लाईन देऊन घ्यायचे आणि परत त्याला आडवी लाईन. अशाच पद्धतीने आपल्याला तुळशीचा जो खाली आपला कट्टा असतो त्या पद्धतीने आपल्याला अशा 3 लेवल आपल्याला करून घ्यायचे आहेत. आपलं जे गावाकडे आपलं तुळशी वृंदावन असतं ते अशाच पद्धतीने असतं बऱ्यापैकी. आता आपण तिसरी स्टेप काढून घेऊयात. आणि त्यानंतर आपल्याला परत एक आडवी लाईन देऊन घ्यायची. आपण पट्ट्याच्या साहाय्याने देखील या रेषा ओढून घेऊ शकतो. आता थोड्याशा लाईन मी फेंटच दिलेले आहेत. आता आपण यामध्ये रंग भरून घेऊयात. सुरुवातीला मी असा गुलाबी रंग भरून घेते. अगदी कमी वेळात होणार आहे, मी तुम्हाला सांगण्यासाठी पूर्ण स्पष्टीकरण देऊन सांगत आहे. त्यानंतर आपण हा निळा रंग देऊन घेऊयात. परत आपण आतले हे पांढरे लाईन दिलेले आहेत ते आपण परत डार्क करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण रंग भरून घेऊयात. आता त्यानंतर मी परत इथं खाली लाल रंग भरून घेते.
अशा पद्धतीने आपण आता खाली पूर्णपणे आपले रंग भरून झालेले आहेत. तुम्हाला मगाशी सांगितल्या पद्धतीने मी सर्व लाईन एकदम डार्क करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण हळूवारपणे ह्याच्यामध्ये असं पाकळ्यांचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये देखील अशा पाकळ्या तयार करून घेऊयात आपण. आता यामध्ये आपण फक्त असे डॉट देऊन घेऊयात. त्यानंतर हे डॉट आपल्याला हलकेसे असे प्रेस करून घ्यायचे आहेत. तुम्ही बोटाने जरी केलं तरी सुद्धा चालेल. आता आपले वरती आपण आता रंग भरून घेऊयात. त्यासाठी मी आता केशरी रंग भरून घेते आतमध्ये. आता आतमध्ये आपल्याला सुरुवातीला आधीच्या काळी जी अशी दिवळी असायची त्या दिवळीचा एक आकार मी तयार करून घेणार आहे. आणि ह्याच्या साईडने आपल्याला हा केशरी रंग पूर्णपणे भरून घ्यायचा अशा पद्धतीने. आता पूर्ण बॉक्स तयार करून घेते मी. आपला बॉक्स आता पूर्णपणे तयार झालेला आहे. त्यानंतर मी हे जे आतमध्ये दिवळी काढलेली आहे त्याच्यामध्ये आपण काळा रंग भरून घ्यायचा आहे, म्हणजे तो असा आपल्याला उठून दिसेल. पूर्णपणे आपण काळा रंग देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथं परत एक रेषा थोडीशी अशी वाढवून घ्यायची आहे या बॉक्सला आपल्याला, अगदी थोडीशी वाढवून घ्यायची. त्यानंतर उभ्या दोन लाईन परत देऊन घ्यायच्या आहेत आपल्याला आणि इथंपर्यंत आपल्याला असा हा क्रॉस देऊन घ्यायचा आहे. परत आपल्याला ही लाईन या पद्धतीने जोडून घ्यायची. आता आपण वरती एक मातीची कुंडी काढून घेऊयात.
अशा पद्धतीने. आता मातीच्या कुंडीला मी हा रंग भरून घेते. हा थोडासा मातीचा शेप दिलेला कुंडीसारखा. आतमध्ये देखील आपण असा हलकासा रंग भरून घ्यायचा आहे. त्यानंतर साईडने आपल्याला इथं आता असं पिवळ्या रंगाचा बॉर्डर देऊन घ्यायचा. त्यानंतर इथं पण आता मी केशरी रंग भरून घेणार आहे दोन्ही बाजूला. आता यामध्ये मी तुळस काढून घेत आहे. त्यामध्ये हलकेसे आपल्याला असे डॉट देऊन घ्यायचे आहेत. याला मी बोटाने असं हलकंसं पानांचा शेप देऊन घेतलेला आहे. आता आपली रांगोळी पूर्णपणे तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, इथं मी एक पंती काढून घेतलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला? रांगोळी आवडल्यास नक्की माझ्या रांगोळीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.